आज विधायक में शामिल होंगे उनको कांग्रेस की तरफ से टिकट दिया जाएगा।
जरा दुसऱ्या फोनवर लावू.
यही सूत्र जो मैं यहाँ पे बोल रहा हूँ, वही सूत्र कांग्रेस के कांग्रेस के नेताओं ने उस दिन बताया।
नाही, मी दुसऱ्या फोन आवाज कमी.
नाही, पण ते शरद गावित समाजवादी पक्षाचे होते.
वो आहेत ना, कोणी जे आज विद्यमान आमदार ज्या पक्षामध्ये आहेत त्या ती जागा तिकडे.
मग बाबासाहेब पाटील आर एस पी मधनं आलेले आहेत. वेगवेगळ्या कुठल्याही पक्षातनं असले, अपक्ष असलं काय किंवा कुठल्या पक्षातनं असलं काय, साधारण तो सिटिंग आमदार ज्या पक्षामध्ये जातो ती जागा त्यांना द्यायची. आता इथं भुजबळ साहेब पण आहेत, प्रत्येक चर्चेत ते असायचे, त्या पद्धतीने तिथं तसंच ठरलेलं आहे.
दादा, आपल्यासाठी एक प्रश्न आहे की आपण महाराष्ट्रातले पहिले नेते असे होतात की आपण म्हणाला होता की सगळ्या पक्षांनी आपापली ताकद आजमावून घ्यायला पाहिजे. असेल तर सगळ्यांना शक्य असेल तर सगळ्यांनी आपापल्या स्वबळावर लढायला हवं. दादा, प्रश्न पूर्ण, दादा, प्रश्न एक मिनिट प्रश्न.
त्या दिशेने वाटचाल चालली असं दिसतंय मला.
दादा, तर आता अशी परिस्थिती आहे की ज्या राष्ट्रवादीनी स्वबळावर लढण्याची भाषा केली होती त्या राष्ट्रवादीला आता काँग्रेसच्या निरोपाची वाट पाहावी लागते. आपली प्रतिक्रिया काय?
हो का, पहिल्यापासून एकोणीसशे नव्याण्णवला ज्यावेळेस आम्ही एकत्र आलो त्यावेळेस आम्ही अठ्ठावन्न होतो, काँग्रेस पंच्याहत्तर होते. आणि त्याच्यावर थोडासा मोठा भाऊ या नात्यानेच प्रत्येक वेळेस आम्ही त्यांच्याकडे चर्चा करायला त्या ठिकाणी जायचो. याही वेळेस आम्ही चर्चा करत असताना आमची भूमिका त्यांच्या पुढे मांडली. त्याच्यानंतर अनेक दिवस मधी चर्चेविना गेले आणि त्याच्यानंतर आता हा सगळा चेंडू आमचे सर्वोच्च नेते आणि त्यांच्या सर्वोच्च नेते यांच्या कोर्टामध्ये गेलेला आहे. त्याच्यामुळं आता ते त्या संदर्भातले निर्णय त्या ठिकाणी घेतील. शेवटी आपण एकमेकाचा मान ठेवतो, सन्मान ठेवतो. तसं बघितलं तर मोठा छोटा असं काही नसतं, असं एका दोन पक्षांनी आज म्हणलेलं मी पेपरला वाचलेलं आहे. पण तरी देखील आपण मोठा, आम्ही मोठा समजतो, हरकत नाही. आणि मागे देखील आम्ही तसं बघितलं तर संख्येने मोठे झालो, पण आमच्या वरिष्ठांनी सांगितलं नाही ओ आपल्याला त्यांनाच प्रमुख पद द्यायचं. आम्ही ऐकलं. शेवटी वरिष्ठांचं ऐकणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे, त्या पद्धतीने आम्ही वागतोय.
आपण पाहतोय की सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची पत्रकार परिषद सुरू आहे.
एक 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 मिनिट. हा बोला. हॅलो, हा बोला ना.
राष्ट्रवादी काँग्रेसची सध्या पत्रकार परिषद सुरू आहे आणि बारा अपक्ष आमदारांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. आपण पाहतोय ही एक महत्त्वाची बातमी आताची. राष्ट्रवादी काँग्रेसची सध्या पत्रकार परिषद सुरू आहे आणि
दिलीप सोपल कुठलाही प्रवेश करू शकतात.
आज किस वक्त तक कर रही है और कब?
हमने पहले दफा ही बताया कि एक सौ चौवालीस का हमने मांग उनके पास की है.
लेकिन उतनी सीट कांग्रेस देने के लिए तैयार नहीं है, तो क्या आगे?
आगे देखेंगे क्या होता है.
ये बताया जा रहा है कि एक सौ अट्ठाईस से एक सौ तीस तक देने के लिए तैयार है.
हमें तो कुछ वैसा पता नहीं, कुछ मालूमात नहीं.
एनसीपी दूसरे कोई ऑप्शन के लिए तैयार है? दूसरा कोई ऑप्शन आप ढूंढ रहे हैं?
तो दूसरा क्या ऑप्शन है?
इंडिपेंडेंट जाने का?
नहीं है भाई, अभी तो वैसा कुछ ऑप्शन हमारे सामने नहीं है.
एक सौ चौवालीस से कम नहीं। स्क्रीनिंग कमेटी की दिल्ली में मीटिंग हो रही है. पहले तो एक सौ चौहत्तर सीटों के इंटरव्यूज ऑलरेडी कर चुके हैं, लेकिन आज दिल्ली में स्क्रीनिंग कमेटी जो बाकी एक सौ चौदह सीटें हैं जिस पर एनसीपी लड़ती है, वहां पर भी कैंडिडेट फाइनल करने के लिए आज दिल्ली में स्क्रीनिंग कमेटी की मीटिंग हो रही है.
उन्होंने क्या करना क्या नहीं करना वो उनका अधिकार है, उसके बारे में हमने ज्यादा.
लेकिन क्या एनसीपी भी करेगी फिर बाकी की अपनी जगह पर इंटरव्यू?
एनसीपी तो वैसे चुप बैठने वाली नहीं है. हमारा तो ये कहना है कि उन्होंने एक सौ चौवालीस, हमने एक सौ चौवालीस और सामने जाएंगे. सेक्युलर वोटों का बंटवारा बिल्कुल होना नहीं चाहिए, ऐसा हमारे सबका कहना है और हमारी वैसी ही कोशिश चालू है.
नहीं दादा, अगर एक सौ चौवालीस से कम अगर देने तैयार हुई, राजी हुई कांग्रेस, तो क्या एनसीपी मान जाएगी?
मैंने बताया ना कि हमारा तो कहना ये है कि एक सौ चौवालीस होना चाहिए. आखिर हमारे नेता दिल्ली के प्रफुल्ल भाई हो, पवार साहब हो, तारिक अनवर जी हो, वो जो तय करेंगे वो हमें मंजूर है.
दादा, कांग्रेस की पहली लिस्ट सत्रह तारीख को आएगी, आपकी लिस्ट कभी तक जारी होगी?
हमारी लिस्ट अभी भी तैयार है.
लिस्ट कभी जारी करेंगे?
तो ये एक दफा किसी के एक पता चलेगा ना कि इतना इतना सीट आ, हर एक पार्टी ने लड़ना है, तो हम तुरंत हमारी लिस्ट पब्लिश करेंगे.
दादा दादा नवीन लोक पक्षात येतात आहेत येतच आहेत, परंतु जुने लोक नाराज होत चालले, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता त्यांनी जाऊ नये असं आम्हाला मनापासून वाटत असतं. कुठल्याही पक्षातनं काही सहकारी गेल्यानंतर निश्चितपणे आम्हाला दुःख होतं, वेदना होतात, परंतु आम्ही चांगल्या पद्धतीनं त्यांना वागणूक देण्याचा प्रयत्न केला. आज त्यांच्या मनामध्ये वेगळी काही भूमिका आलेली आणि त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला. लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतात. ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये लोकसभा, विधानसभा, तुमचे महानगरपालिका, जिल्हा परिषदा ह्या निवडणुका आलेल्या आहेत, त्या त्यावेळेस अशा प्रकारे काही येणं काही जाणं असं चालतच आलेलं आहे. हे आम्ही अनेक वर्ष बघतोय, आपण पण पाहताय.
दादा दादा पीछे पिछले बार आपने एक बयान दिया था, कहा था कि महाराष्ट्र की जो चारों पार्टियां हैं वो अलग अलग चुनाव पांचों पार्टियां अलग अलग लड़ना चाहिए, लेकिन फिर आज कांग्रेस का इंतजार क्यों कर रहे हैं आप?
चारों नहीं, पांचों पार्टी. हाँ, नहीं नहीं नहीं, हमने मेरा खुद का वो कहना था, हमारे पार्टी का सबका कहना नहीं था. पार्टी का हमारा सब, हमारे पार्टी के जो बुजुर्ग नेता है, जो लीडर है, जो सेंट्रल में काम करते हैं, स्टेट में काम करते हैं, उनका सबका ये कहना है कि सेक्युलर वोटों का बंटवारा नहीं होना चाहिए, इसीलिए मिलजुल कर चुनाव में आगे जाना चाहिए.
दादा, आता जे आता जे आता जे विद्यमान सगळे आमदार आहेत एनसीपीचे, सगळ्यांना तिकीट देणार आहात का काही नवीन चेहरे पुढे येणार आहात?
मेरा वो कहना था, लेकिन मेरा कहना क्या पार्टी का कहना नहीं रहता.
काय?
कुठलाही पक्ष सर्वांना तिकीट कधीच देत नाही. काही नवे, काही जुने, काही काही सिटिंग असले तरी मा-, आम्हाला अशी माहिती आहे, म्हणजे मध्ये आम्ही सगळे बसलो होतो तेव्हा काही सिटिंग असणारे म्हणतात की आता ह्यावेळेस आम्हाला नको, नवीन चेहऱ्यांना तुम्ही आमच्या जागी संधी द्या, असं म्हणणारा पण वर्ग त्या ठिकाणी असतो ना.
आज
त्याच्यामुळे काही नवीन येतात, काही जुने असतात, काही मधल्या वयाचे असतात, काही महिला असतात, युवती असतात.
किती नवीन किती येणार?
दादा दादा इकडे
आम्हाला आज जे आले ते सगळं
नाही अजून आता तो आकडा सा-, किती जागा लढवल्या जातात त्याच्यावर मी सांगेन मग किती
आम्हाला नको म्हणणारे काही मंत्री पण आहेत का?
आहेत. आहेत माझ्या जवळच बसले.
दादा तुम्ही दादा दादा तुम्ही म्हणताय की सेक्युलर मतांचं विभाजन होऊ नये.
आपण काँग्रेसमधल्या काँग्रेसमधल्या नेत्यांना घ्यायचं नाही असा एक आपला अलिखित करार होता काँग्रेस बरोबर. आपण राजन तेलीला घेऊन नारायण राणे.
नाही, कोण म्हणलं लिखित? अहो आमचे म-, माणिकराव जगताप नाही का घेतले? सुरुवात त्यांनी केली, आम्ही कधी सुरुवात करत नाही, पण दुसऱ्यांनी सुरुवात केली तर आम्ही मग मागे राहत नाही.
नाही, पण दादा, महत्वाचा प्रश्न आहे की कोकणातला जो दहशतवाद आहे त्याच्या विरुद्ध राष्ट्रवादीने गेले अनेक वर्ष लोकसभेपूर्वी लढाई केली होती. त्या दहशतवादातली काही लोकप्रतिनिधी आज राष्ट्रवादी येताना आता दहशतवादाची भाषा राष्ट्रवादी बदलते असं वाटत नाही का? तटकरेंना माझा प्रश्न आहे.
काळाच्या ओघामध्ये अनेक समीकरणं बदलत असतात, त्यातलं हे बदललेलं समीकरण आहे.
नाही, कसं काय बाळा भिसेचा भाऊ सत्यविजय भिसे याच्या खून खटल्यातले काही लोक आज तुमच्या पक्षात प्रवेश करतात, अशा वेळी राष्ट्रवादीचं म्हणजे ते हे कुठे, म्हणजे राष्ट्रवादी तत्व गेली कुठे?
एक असा आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आघाडीचा धर्म पाळत असताना ही भूमिका त्या ठिकाणी काही सहकाऱ्यांच्या वतीने मांडली गेली, कारण काँग्रेस पक्षाच्या वतीने कोण उमेदवार असावा काँग्रेस पक्षाचा पूर्णपणाचा अधिकार आहे. त्यावेळेला निलेश राणेंच्या प्रचारार्थ आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा या दोघांनी त्या प्रचारामध्ये सहभाग दर्शवला खूप मोठ्या प्रमाणावर. त्यावेळेला सुद्धा जे काय घडलं, दीपक केसरकरांनी जी भूमिका घेतली त्याच्यामुळे आज एक आमचा विद्यमान सदस्य आम्ही या आघाडीच्या राजकारणामध्ये प्रामाणिकपणा ठेवायचा या भूमिकेमुळेच गमावलेला आहे. या उलट काँग्रेसकडून बोर्डीकर जे आहेत जिंतूरचे आमदार, त्यांनी त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या व्यासपीठावरती जाऊन आमची वेगवेगळी तक्रार असून सुद्धा त्यांच्या बाबतीतली काही भूमिका घेतलेली नाही. पण ठीक आहे, ते शेवटी राजकारणामध्ये काही वेळेला काही बाबी अपरिहार्य असतात. आज राजन तेलींचा पक्षप्रवेश या ठिकाणी पूर्ण विचारांती झालेला आहे.